नमस्कार दत्तभक्तांनो, माझा कल्पतरू माझे दत्तगुरू या आपल्या परिवारात, या ज्ञानमंचावर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ही एक दिव्य ज्ञानयात्रा आहे, जी दत्तगुरूंच्याच कृपेने आणि त्यांच्याच प्रेरणेने सुरू झाली आहे.
आपल्यापैकी कितीतरी जण आहेत जे मोठ्या श्रद्धेने श्री गुरुचरित्रासारख्या ग्रंथांचं पारायण करतात. पण कधीकधी असं होतं ना की आपण वाचतो खरं, पण त्यातील संस्कृत श्लोकांचा जो खरा अर्थ आहे, तो खोलवरचा भाव आहे, तो आपल्यापर्यंत पोचत नाही. मग कुठेतरी असं वाटतं की आपण फक्त शब्द वाचतोय, पण त्यातील ज्ञानाचं अमृत चाखायचं राहूनच गेलंय.
आणि खरं सांगायचं तर हीच अडचण दूर व्हावी याच एका उद्देशाने दत्तगुरूंच्या प्रेरणेनेच हे डिजिटल व्यासपीठ आपण सुरू केलं आहे. इथे आपण फक्त पारायण नाही करणार, तर प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक ओवीचा, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेणार आहोत.
आपल्याला माहिती आहे, या संपूर्ण ज्ञानयज्ञाचा मूळ आधार आहेत स्वयं भगवान दत्तात्रेय, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित स्वरूप आहेत. तेच तर आहेत गुरुपरंपरेचे मूळ स्रोत. त्यांच्याच आशीर्वादाने नाथ संप्रदायाचा हा अखंड वारसा आजपर्यंत चालत आला आहे आणि आपण सगळे याच दिव्य परंपरेचा एक भाग आहोत.
चला तर मग आता बघूया की या आपल्या ज्ञानप्रवासात आपल्याला नक्की काय काय अनुभवायला मिळणार आहे. आमचा एकच प्रयत्न आहे की ही थोर शिकवण प्रत्येकापर्यंत अगदी सोप्या आणि सरळ भाषेत पोहोचावी.
तर बघा, इथे आपल्याला पूजनीय श्री गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचा अगदी सविस्तर सारांश मिळेल. त्यातील जे कठीण वाटणारे संस्कृत श्लोक आहेत ना, त्यांचं सोप्या मराठीत स्पष्टीकरण दिलं जाईल. त्याचबरोबर भगवान दत्तात्रेय आणि त्यांच्या वेगवेगळ्या अवतारांच्या बोधप्रद कथा, नाथ संप्रदायाची दिव्य शिकवण आणि हो, नामधारकाच्या आध्यात्मिक प्रवासातील जे वेगवेगळे टप्पे आहेत तेही आपण उलगडून पाहणार आहोत.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. आमचा हेतू फक्त कथा कहाण्या सांगणं इतका मर्यादित नाहीये, नाही, तर त्या प्रत्येक कथेमागे जी प्रेरणा दडलेली आहे, जो भक्तिभाव आहे आणि जे जीवनाचं सार आहे, ते थेट तुमच्या हृदयापर्यंत पोचवायचं आहे, जेणेकरून आपल्या सगळ्यांच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडून येईल.
आणि हा ज्ञानप्रवाह खरं तर प्रत्येकासाठी आहे. म्हणजे कोणी साधक नुकताच आपला आध्यात्मिक प्रवास सुरू करत असेल किंवा कोणी अनेक वर्षांपासून दत्तकृपेच्या छायेत असलेला अनुभवी भक्त असेल, प्रत्येकाला इथे आपल्यासाठी काहीतरी मोलाचं नक्कीच मिळेल याची खात्री बाळगा.
या प्रवासात आमची तुमच्याप्रती काही वचनबद्धता आहे. पहिलं म्हणजे स्पष्टता. हे कालातीत ज्ञान आम्ही सोप्या आधुनिक भाषेत सादर करू. दुसरा म्हणजे भक्ती. शिकवणीतला तो पवित्र गाभा, तो भाव आम्ही नेहमी जपू. तिसरं ज्ञान. प्रत्येक कथेमागची सखोल शिकवण उलगडून दाखवू. आणि चौथं प्रेरणा, जेणेकरून आपण सर्वांनी आत्मचिंतन करून देवाशी एक जवळचं नातं जोडावं.
तर मग या दिव्य ज्ञानयात्रेत, या आनंददायी प्रवासात आमच्यासोबत सामील व्हायला तयार आहात ना? चला, दत्तगुरूंच्या या शिकवणीने आपलं जीवन अधिक प्रकाशमान करूया.
या ज्ञानयज्ञाचा भाग होण्यासाठी आमच्या माझा कल्पतरू माझे दत्तगुरू या परिवाराशी जोडले जा. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे हा ज्ञानप्रवाह असाच अखंड सुरू राहील. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.